नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी द्वितीय सत्रासाठीची प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. गणित विभाग दुसरा गणित विभाग दुसरा या अभ्यासक्रमावर द्वितीय सत्राची अंतिम परीक्षा होणार आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अशा पद्धतीचं असतं. अशा प्रकारचे प्रश्नही त्याच अभ्यासक्रमावर असल्यामुळे असू शकतात, त्यामुळे या प्रश्नपत्रिकेचं अवलोकन जरूर करण्यात यावं. या ठिकाणी प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. चौ चार मार्काचा आहे, चार प्रश्न आहेत, उपप्रश्न. सात किलोग्राम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलोग्राम कांदे टिंबटिंब रुपयांना मिळतील. आता एकशे चाळीस रुपयांना सात म्हणजे एकशे चाळीस रुपयांना सात किलो कांदे म्हणजे सात दुने चौदा, वीस रुपये किलो. आता वीस रुपये किलो म्हणजे बारा किलोग्रामचं याला गुणले बारा शून्य शून्य आणि बारा दोन चोवीस, दोनशे चाळीस रुपये. अचूक पर्याय ब. ओके. सात किलोग्राम कांदे एकशे चाळीस रुपयांना पडत असतील तर बारा किलोग्राम कांद्यांना दोनशे चाळीस रुपये पडतील. टिंबटिंब प्रकारच्या खात्यावर बँक व्याज देत नाही. या ठिकाणी चालू प्रकारच्या खात्यावर बँक व्याज देत नाही. या ठिकाणी अचूक पर्याय अ, कारण चालू खाते मुख्यतः व्यापारासाठी आणि रोज पैशाचे व्यवहार करण्यासाठी असतं. यामध्ये खातेदार एका दिवसात किती वेळा देवघेव करू शकतो, म्हणून बँक यासाठी खात्यावरती व्याज देत नाही. चालू खातं. अर्धवर्तुळाचे माप एकशे ऐंशी अंश असते. अचूक पर्याय ब, कारण संपूर्ण वर्तुळ कंसाचं माप पूर्ण वर्तुळ कंसाचं माप तीनशे साठ अंश असतं, तर अर्धवर्तुळाचं एकशे ऐंशी अंश. अचूक पर्याय ब. चौरसाची बाजू बारा सेमी असल्यास त्याचे क्षेत्रफळ चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. अचूक पर्याय अ चौ सेमी, एकशे चव्वेचाळीस चौ सेमी. ओके. जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. ए अधिक बी कंसाचा वर्ग म्हणजे ए पहिल्या पदाचा वर्ग ए वर्ग अधिक पहिल्या दुसऱ्या पदाच्या गुणाकारात दुप्पट दोन ए बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बी वर्ग म्हणजे अचूक पर्याय क. ओके, क लिहिलं आहे, ए अधिक बी कंसाचा वर्ग क. पायथागोरसचा सिद्धांत, कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग अ. घनाचे एकूण पृष्ठफळ सहा एल वर्ग. घनाची एक बाजू म्हणजे चौरस, चौरसाचे क्षेत्रफळ बाजू वर्ग, एल बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ एल वर्ग, सहा पृष्ठ आहेत म्हणून सहा एल वर्ग म्हणजे ब. सत्य की असत्य लिहा. या ठिकाणी पहिला आहे, एखादा प्राप्तांक किती वेळा आला आहे हे दाखवणाऱ्या संख्येला त्या प्राप्तांकाची वारंवारता म्हणतात. बरोबर. मुद्दल अधिक व्याज बरोबर रास हेही बरोबर आहे. आणि लघुकंसाचे माप हे त्याच्या संबंधित केंद्रीय कोनापेक्षा जास्त असते. नाही तर लघुकंसाचे माप हे त्याच्या संबंधित केंद्रीय कोनाच्या मापा इतकंच असतं, म्हणून हा पर्याय केंद्रीय कोनाच्या मापापेक्षा जास्त असतं हे लघुकंसाचं माप हे सांगणं चुकीचं आहे, असत्य. म्हणजे दोन सत्य आणि एक असत्य. त्यामुळे चार आणि तीन सात आणि तीन दहा.
जोड्या जुळवा तीन गुणांचा, पर्याय निवडा चार गुणांचा आणि तीन गुणांचा सत्य असत्य असं दहा गुणांचा प्रश्न पहिला. प्रश्न दुसरा अ, खालील पैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करा. त्या पुन्हा लिहा. या ठिकाणी एकूण चार गुण आहेत, दोन लिहायचे आहेत, तीन असतात, त्यामुळे चार चौकडी प्रत्येकी अर्धा गुण. एका वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर सेमी आहे तर त्याची त्रिज्या काढा. वर्तुळाच्या परिघासूत्र दोन पाय आर, सी म्हणजे सरकमफरन्स, एकशे शहात्तर त्याची किंमत दिल्या, दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात, बावीस रिकामी जागा, दोन पाय आर रिकामी जागा. त्यामुळं आरची किंमत काढताना एकशे शहात्तरला हे भागिले सात आहे ते गुणिले आणि बावीस आणि दोन हे गुण भागिले आले, आरला गुणिले जे ते भागिले, त्यामुळे बावीस एके बावीस, बावीस आठे शहात्तराशे, बे एके बे चौक आठ, सात चौक अठ्ठावीस बरोबर आर. या ठिकाणी आर बरोबर अठ्ठावीस. ओके, ही शेवटची रिकामी जागा. त्यानंतर एका आयताची परिमिती चौसष्ट सेमी आहे, त्याची लांबी सतरा सेमी, तर रुंदी किती असेल? आयताची रुंदी एक समान दोन लांबी अधिक दोन रुंदी रिकामी जागा बरोबर परिमिती. आयताची परिमिती सर्व बाजूंची बेरीज दोन वेळा लांबी येते, दोन वेळा रुंदी येते, म्हणून दोन लांबी अधिक दोन रुंदी बरोबर परिमिती. दोन कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर परिमिती चौसष्ट आहे, म्हणून लांबी अधिक रुंदी, लांबीची किंमत सतरा आहे ती लिहिली, रुंदी काढायची आहे. हे दोन पलीकडे चौसष्टला भागिले झाले, त्यामुळं दोन्ही बाजूला दोनने भागू, त्यामुळं दोन गुणिले कंसात सतरा अधिक एक्स भागिले दोन बरोबर चौसष्ट भागिले दोन, इथं दोनला दोन गेले, चौसष्ट भागिले दोन बत्तीस, सतरा अधिक एक्स बरोबर बत्तीस, हे सतरा पलीकडे गेले, एक्स बरोबर बत्तीसमधून सतरा गेले, पंधरामधून सात गेले, बारामधून सात गेले, पाच उरले, हाच्या दिला तीनमधून दोन गेला एक, पंधरा, एक्स बरोबर पंधरा. ओके, म्हणजे आयताची रुंदी पंधरा, रिकामी जागा रुंदी चौसष्ट, बत्तीस आणि पंधरा. तिसरा त्रिकोण ए बी सीमध्ये कोन सी नव्वद आहे, लेंथ ए सी पाच सेमी आहे, लेंथ बी सी बारा सेमी आहे, तर ए बी किती? या ठिकाणी काटकोन सी आहे, काटकोन सी समोरील बाजू ए बी म्हणजे कर्ण, काटकोनासमोरील बाजू म्हणजे कर्ण, कर्ण ए बी वर्ग बरोबर लेंथ ए बी वर्ग बरोबर इतर दोन बाजू ए सी वर्ग अधिक बी सी वर्ग. लेंथ ए बी वर्ग बरोबर ए सी पाच आहे म्हणून पाचचा वर्ग, बी सी वर्ग रिकामी जागा, पाचचा वर्ग रिकामी जागा अधिक बारा वर्ग बी सी बारा आहे. लेंथ ए बी वर्ग बरोबर पाचचा वर्ग पंचवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, लेंथ ए बी बरोबर एकशे चव्वेचाळीस अधिक पंचवीस एकशे एकोणसत्तर, लेंथ ए बी वर्ग बरोबर इथे एकशे एकोणसत्तर येणार आहे. दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं, ए बी वर्गाचं ए बी आणि एकशे एकोणसत्तरचं तेरा, त्यामुळे लेंथ ए बीची लांबी तेरा, बी सी वर्ग पाच वर्ग त्यानंतर तेरा. ओके, या रिकाम्या जागा आहेत. प्रश्न दुसरा ए चार गुणांचा आपण सोडला. ब आहे खालील उपप्रश्न सोडवा कोणतेही तीन. या ठिकाणी दोन गुण आहेत, प्रत्येक बेत्रिक सहा, दोन जादा असतात, पाच उपप्रश्न असतात. पहिला विस्तार करा. पाच ए अधिक सहा बी कंसाचा वर्ग, पाच ए अधिक सहा बी कंसाचा वर्ग, पहिल्या पदाचा वर्ग पाच ए वर्ग अधिक दोन गुणिले पहिलं पद पाच ए गुणिले दुसरं पद सहा बी, पहिल्या दुसऱ्या गुणाकाराची दुप्पट म्हणजेच हे अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग सहा बी कंसाचा वर्ग, पाच ए कंसाचा वर्ग पाचचा वर्ग पंचवीस एचा वर्ग ए वर्ग, साई पंचे तीस दुनी साठ अधिक साठ ए बी अधिक सातचा वर्ग छत्तीस बी वर्ग, हा याचा विस्तार आहे. ओके, पाच अधिक सहा बी कंसाचा वर्ग पंचवीस ए वर्ग अधिक साठ ए बी अधिक छत्तीस बी वर्ग. पुढला आहे एका शहरामध्ये एका आठवड्यात पडलेला पाऊस मिलीमीटरमध्ये दिला आहे, त्यावरून आठवड्याच्या पावसाची सरासरी काढा. सरासरी बरोबर पावसाची सरासरी आठवड्याच्या म्हणे आठवड्याच्या पावसाची सरासरी बरोबर नऊ अकरा आठ वीस दहा सोळा बारा, आठवड्याचे सात वार सात दिवसांची या ठिकाणी पडलेला पाऊस दिला आहे, सर्वांची बेरीज भागिले सात, त्यामुळं नऊ अधिक अकरा अधिक आठ अधिक वीस अधिक दहा अधिक सोळा आणि अधिक बारा, एक दोन तीन चार पाच सहा सात याला भागिले सात. पाहूया या ठिकाणी एकक स्थानची बेरीज, एकक स्थानची बेरीज या ठिकाणी दोन आणि सहा आठ, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा आणि नऊ सव्वीसला सहा हाताले दोन, दशकस्थानची बेरीज एक आणि हातचे दोन तीन चार पाच आणि दोन सात आणि एक आठ, शहाऐंशी भागिले या ठिकाणी बारा, सो सॉरी शहाऐंशी भागिले सात आहे ना, हे सात, सात एके सात, सात दिवस आहेत, सात एके सात, उरला एक सोळा झाले, सात दुने चौदा, उरले दोन वीस झाले, सात दुने चौदा, वीस म्हणून चौदा गेले, उरले सहा, सहा वर शून्य साठ, सात आठ छप्पन, बारा पॉईंट अठ्ठावीस, बारा पॉईंट अठ्ठावीस मिमी हे आठवड्यात पावसाची सरासरी आहे. ओके, आठवड्याच्या पावसाची सरासरी.
पुढचा प्रश्न आहे, ओ केंद्र असलेल्या वर्तुळात लघुकंस पी एक्स क्यूचे माप एकशे दहा अंश आहे तर विशाल कंस पी वाय क्यूचे माप किती? या ठिकाणी संपूर्ण वर्तुळ कंसाचं माप तीनशे साठ अंश असतं, त्यातला एक लघुकंस एकशे दहा मापाचा आहे, दुसरा तीनशे साठ वजा एकशे दहा दोनशे पन्नास अंश. या ठिकाणी विशाल कंस पी वाय क्यू बरोबर विशाल कंस पी वाय क्यूचे माप बरोबर तीनशे साठ वजा संगत लघुकंसाचे माप तीनशे साठ अंश वजा या ठिकाणी एकशे दहा अंश दिलेला आहे. लघुकंस पी एक्स क्यूचे माप एकशे दहा अंश दिले, एकशे दहा अंश बरोबर दोनशे पन्नास अंश हे माप विशाल कंस पी वाय क्यूचे. ओके, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे, सहाशे पेंड रुपयामध्ये पंधरा पेंड्या कडबा मिळतो तर बाराशे ऐंशी रुपयामध्ये किती पेंड्या कडबा मिळेल? या ठिकाणी सहाशे रुपयांना पंधराशे पेंड्या कडबा मिळतो तर बाराशे ऐंशी रुपयांना एक्स पेंड्या आपण मानू. ओके, एक्स पेंड्या आपण मानलेलं आहे. सहाशे ऐंशी रुपयापेक्षा बाराशे ऐंशी जास्त असल्यामुळे पंधरा पेट्या पंधरा पेंड्यापेक्षा जास्त पेंड्या म्हणजे समप्रमाण आहे. समप्रमाणामध्ये मधल्या पदांचा गुणाकार बाराशे ऐंशी गुणिले पंधरा भागिले पहिले पद सहाशे. या ठिकाणी हे शून्य गेले, पंधरा एके पंधरा चौक साठ, शून्य शून्य गेले, बाराशे ऐंशीवरचं सहाशेवरचे एक शून्य गेले, साठ झाले तर पंधरा एक पंधरा चौक साठ, चार न एकशे अठ्ठावीस आहे, चार त्रिकोण बारा आणि चार दुने आठ, बत्तीस पेंड्या. त्यामुळं बाराशे ऐंशी रुपयांना बत्तीस पेंड्या मिळतील. ओके, सहाशे रुपयांना पंधरा पेंड्या तर बाराशे ऐंशी रुपयांना एक्स पेंड्या मिळतील असं आपण मांडलं तर समप्रमाणामध्ये ही मधली पदं आहेत पंधरा गुणिले बाराशे ऐंशी आणि अंतपदे एक्स आणि सहाशे, एक्सची तर किंमत काढायची आहे. मग पहिलं जे पद आहे त्या पदानं बाराशे ऐंशी गुणिले पंधराला भागलेलं आहे. ओके, संक्षिप्तीतून अशा पद्धतीनं उत्तर बत्तीस पेंड्या बाराशे ऐंशी रुपयांना मिळतील असं मिळवलेलं आहे.
पाचवा प्रश्न आहे, रिहानाने पंधराशे रुपये एक हजार पाचशे रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दसा दशे नऊ दराने दोन वर्षासाठी ठेवल्यास तिला एकूण किती रुपये मिळतील? या ठिकाणी पंधराशे रुपयाचं नऊ दरानं दोन वर्षाचं सरळ व्याज काढायचं. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर, हे आपणास माहीत आहे. म म्हणजे मुद्दल पंधराशे रुपये आहे, गुणिले दर आहे तो नऊ आणि कालावधी आहे तो या ठिकाणी दोन वर्षाचा आहे भागिले शंभर. ह्या दोन शून्य गेल्या. या ठिकाणी पंधरा दुने तीस, तीस गुणिले नऊ दोनशे सत्तर रुपये हे सरळ व्याज मिळालं. त्यामुळं रिहानाला दोन वर्षानंतर मिळणारी रक्कम बरोबर मुद्दल अधिक हे व्याज. ओके, मुद्दल आहे पंधराशे रुपये आणि अधिक व्याज दोनशे सत्तर, पंधरा आणि दोन सतराशे सत्तर रुपये रिहानाला दोन वर्षानंतर मिळणार रक्कम आहे. ओके, प्रश्न तिसरा ब, प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करा. आता आपण सहा गुणांचा हा सोडला, वरती चार गुणांचा सोडला, दहा गुणांचा प्रश्न दुसरा, तिसऱ्यातला अ तिसरा आहे खालीलपैकी कोणताही एक कृती करा, तिसरा अ आहे. यामध्ये कोणती एक म्हणजे दोन दिले आहेत, प्रत्येकी तीन गुण आहेत, एक सोडवायचे, एक एकालाच तीन गुण आहेत, दोन पैकी एक सोडवा. एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या छप्पन मीटर आहे. बागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपयेप्रमाणे किती खर्च येईल? पाहूया. वर्तुळाकार बागेला एक पदरी कुंपण घालण्यासाठी लागणारे तार सी परिघ एवढे आहे, दोन पाय आर. एक पदरी कुंपण म्हणजे परिघ, एक फेरा म्हणजे परिघ, दोन पाय आर, दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर त्रिज्या छप्पन आहे, सातनं छप्पनला भागलं त्यामुळे सात आठ छप्पन, त्यामुळे या ठिकाणी बावीस दुनी चव्वेचाळीस, आठ दुनी सोळा किंवा बावीस आठे एकशे शहात्तर गुणिले दोन, एकशे शहात्तर गुणिले दोन बेसक्का बारा दोन हातच्याला एक, सतरा दोन चौतीस एक पस्तीस, तीनशे बावन्न रुपये, नाही, तीनशे बावन्न मीटर एक पदरी बागेला चार रुपये चार पदरी कुंपण घालायचे म्हणजे चार गुणिले तीनशे बावन्न मीटर. एका फेऱ्याला एक फेरा म्हणजे तीनशे बावन्न मीटरचा, चार पदरासाठी म्हणजे चार फेरे, चार गुणिले तीनशे बावन्न, चार दुने आठ आणि चार पंचे वीस, वीसला शून्य ह्याच्या दोन, चार दुकोन बारा, दोन चौदा, एक हजार चारशे आठ मीटर. बागेला चार पदरी कुंपण घालण्यासाठीचा खर्च या ठिकाणी काय म्हटले, चाळीस रुपये प्रति मीटर. मग चौदाशे आठ इथं मीटरला किती, त्यामुळे चौदाशे आठ रिकाम जागा आहे. या हे शून्य दिलं, चार न गुणतो चार आठ बत्तीसला दोन हातचे आले तीन, चार शून्य शून्य आणि तीन तीन आणि चौदा चौक छप्पन्न, त्यामुळं छप्पन हजार तीनशे वीस. बागेला चार पदरी कुंपण करण्यासाठी छप्पन हजार तीनशे वीस रुपये एवढा खर्च येईल. यातली पहिली छप्पन, दुसरी दोन, तीनशे बावन्न, चार, सहा हजार चारशे आठ, एक हजार चारशे आठ आणि छप्पन हजार तीनशे वीस, एक दोन तीन चार पाच आणि सहा रिकाम्या जागा, प्रत्येक अर्धा गुण. त्यातला दुसरा, एका आयताच्या भूखंडा एका आयताकृती भूखंडाची लांबी पंच्याहत्तर पॉईंट पाच मीटर आणि रुंदी तीस पॉईंट पाच मीटर आहे. त्याचा दर एक हजार रुपये प्रति चौरस मीटर असल्यास त्या भूखंडाची किंमत किती असेल? भूखंडाची लांबी पंच्याहत्तर पॉईंट पाच मीटर, पहिली रिकामी जागा आहे, रुंदी तीस पॉईंट पाच. भूखंडाचा दर एक हजार रुपये प्रति चौरस ही रिकामी जागा. भूखंडाचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी पस्तीस पॉईंट पाच, पंच्याहत्तर पॉईंट पाच लांबी आणि रुंदी तीस पॉईंट पाच, म्हणजे भूखंडाचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी ही तिसरी रिकामी जागा. पस्तीस पॉईंट पाचला तीस पॉईंट पाचनं गुणलेलं आहे या ठिकाणी. पस्तीस पंच्याहत्तर पॉईंट पाचला तीस पॉईंट पाचनं, पंच्याहत्तर पॉईंट पाचला तीस पॉईंट पाचनं, पाचा पाचा पंचवीसला पाच हाचाले दोन, पाचा पाचा पंचवीस अन दोन सत्तावीसला सात हाचाले दोन, पाच सत्ते पस्तीस एक सदतीस. या तीन गुणायच्या आहे, ह्या शून्य न गुणता म्हणून दोन फुल्या केल्या. तीना पाचशे पंधराला पाच हातच्याले एक, तीना पाचशे पंधरा एक सोळा, तीना सत्ते एकवीस एक बावीस, पाच सात सात पाच बारा, सात तीन नऊ एक दहा, बावीस एक तेवीस, तेवीसशे दोन पॉईंट पंच्याहत्तर, दोन हजार तीनशे दोन पॉईंट पंच्याहत्तर चौरस मीटर हे क्षेत्रफळ. आता प्रति चौरस मीटर एक हजार रुपये भूखंडाची किंमत म्हणून तेवीसशे दोन पॉईंट पंच्याहत्तरला एक हजारानं गुणलं की तेवीसशे दोन पंच्याहत्तर, तसंच लिहिलं दशांश चिन्ह न लिहिता हजारानं गुणाच्या तीन शून्य दिल्या आणि मग दशांश चिन्ह एक दोन तिसऱ्या ठिकाणी, एक दोन तिसऱ्या ठिकाणी, त्यामुळे तेवीस लक्ष दोन हजार सातशे पन्नास, तेवीस लक्ष दोन हजार सातशे पन्नास रुपये भूखंडाची किंमत आहे. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सातवीतल्या सर्व वर्गमित्रासाठी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. अद्यापही भोसलेसरजाखले चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या आणि त्यामुळे एका पुढं एका पाठोपाठ एक आपणास आवश्यक असणारे व्हिडिओ आपल्याला अत्यंत सोप्या भाषेतील आणि आवश्यक पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.